आपल्या सर्वांची ladki bahin yojana, आता सर्वांना हे नाव ऐकूनच थोडंसं टेन्शन आलं असेल, थोडीशी काळ-, काळजी वाटत असेल, कारण फेब्रुवारीचा हप्ता महिना संपला तरी बहिणींच्या खात्यात काही जमा झालाच नाही. पूर्ण फेब्रुवारी महिना संपला. सर्वांना अशी अपेक्षा होती की फेब्रुवारीच्या अठ्ठावीस तारखेच्या आधी तरी फेब्रुवारीचा हप्ता मिळेल, पण आता मार्च उजाडला, मार्चची सहा ते सात तारीख आली, पण अजूनही फेब्रुवारीचा हप्ता खा-, खात्यावर जमा झालेला नाहीये. तर याबाबत नवीन अपडेट समोर आलेली आहे. महिला व बाल विकास अधिकारी अदिती तटकरे मॅडमनी ही नवीन अपडेट दिलेली आहे आपल्या, आपल्याला मिळणाऱ्या फेब्रुवारीच्या हप्त्याबद्दल. तर ही काय आहे, कोणती आहे, हीच तीच अपडेट, नवीन लेटेस्ट अपडेट, कधी मिळणार फेब्रुवारीचा हप्ता आणि कोणाला मिळणार, हीच अपडेट मी आज तुम्हाला माझ्या या व्हिडिओतून सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओला स्किप करू नका, लगेचच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर नमस्कार मित्रांनो, मी रीमा माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आपल्या सर्वांची ladki bahin yojana म्हणजेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यांच्या फेब्रुवारी महिन्याचा जो हप्ता आहे तो आठ मार्च महिला दिन याच्या पूर्वसंध्येला अनुसरून त्या ठिकाणी सर्व महिलांच्या थेट खात्यामध्ये उपलब्ध करून देणार अशी माहिती बा-, महिला व बाल विकास अधिकारी अदिती तटकरे मॅडमनी दिली. त्या अदिती तटकरे मॅडमनी संपूर्ण काय माहिती दिली आहे, ते काय म्हटले आहेत हे देखील मी तुम्हाला सांगते, तर पूर्ण व्हिडिओ बघा. तर महिला व बाल विकास अधिकारी अदिती तटकरे मॅडम म्हटल्या की आठ तारखेचं महिला दिनाचं औचित्य साधून त्या दिवसापासून आम्ही सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावर फेब्रुवारीचा हप्ता जमा करणार आहोत, डायरेक्टली त्यांच्या खात्यामध्ये पैसे उपलब्ध करून देणार आहोत. साधारण पाच ते सहा तारखेपासून याची प-, प्रक्रिया सुरू होईल आणि आठ तारखेच्या आत सर्व महिलांच्या खात्यामध्ये फेब्रुवारी महिन्याचा हप्ता त्या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. महिला दिनाच्या पूर्वसंध्येला म्हणून आम्ही त्याचं औचित्य साधून यंदाच्या वेळचा फेब्रुवारी महिन्याचा जो हप्ता आहे तो आमच्या सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा करत आहोत. पुढे अदिती तटकरे मॅडम असंही म्हटल्या की डिसेंबर पर्यंत जवळपास ऐंशी लाख महिला ज्या आहेत त्या या व-, योजनेतून वगळल्या जाणार आहेत. तर हे साधारणपणे जवळपास अडीच कोटी महिलांपर्यंत आम्ही हा हप्ता पोहोचू शकलो आहोत. हे महायुतीचं सरकार सक्षम आहे. मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उप-, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब तसेच उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली असणारे महायुतीचे सरकार हे लाडकी बहीण योजना अशाच पद्धतीने पुढे सुद्धा सक्षमपणे कार्यरत आणि यशस्वीरित्या चालू ठेवणार आहोत. हे देखील विधान अदिती तटकरे मॅडम यांनी केलेलं आहे. हप्त्यामध्ये केवळ फेब्रुवारीचा हा निधी असणार आहे की मार्चचा सुद्धा असणार आहे, तर या हा प्रश्न विचारल्यावर फेब्रुवारी महिन्याचा जो हप्ता आहे तो आपण महिला दिनाच्या पूर्वसंध्येला महिलांच्या खात्यामध्ये जमा करणार आहोत आणि मार्च महिन्याचा जो हप्ता आहे तो अधिवेशनाच्या कालावधीमध्ये आपलं अर्थसंकल्पीय बजेट आहे ते झाल्याच्या नंतर ज्या वेळेला विभागाच्या वतीने उपलब्ध केलं जाईल त्यावेळेला तो जो मार्चचा हप्ता असणार आहे तो बहिणींसाठी दिला जाणार आहे. ही देखील महत्त्वपूर्ण माहिती अदिती तटकरे मॅडमनी दिली. अदिती तटकरे मॅडमला जेव्हा विचारलं गेलं की आता फेब्रुवारीचा हप्ता आपल्याला मार्चमध्ये मिळणार आहे महिला दिनाच्या आसपास, मग मार्चचा हप्ता आपल्याला त्याच वेळेला मिळणार आहे का, एकत्र मिळणार आहे का, हा प्रश्न विचारल्यावर आपलं मार्च महिन्यामध्ये नवीन अर्थसंकल्प आहे, तर अर्थसंकल्प अधिवेशनादरम्यान लाडक्या बहिणींना मार्च महिन्याचा हप्ता मिळणार आहे. पण सध्या आपल्याला आठ तारखेच्या आसपास फेब्रुवारीचा हप्ता आपल्या खात्यात जमा होणार आहे. आणि मॅडम असं म्हणाल्या की आम्ही आमच्या पद्धतीने जी काही योजना आणि जो काही निधी हा आमच्यापर्यंत लाडकी बहीण योजनेचा विभाग म्हणून येतो तो त्या महिलांच्या खात्यापर्यंत थेट पोहोचवणं, ही यंत्रणा अधिकाधिक सक्षम करणं, त्याचबरोबर पुढच्या कालावधीमध्ये आम्ही जसं नागपूरमधलं आज आपण उदाहरण बघितलं तर तीन साडेतीन हजार महिलांनी एकत्र मिळून त्या ठिकाणी पतसंस्था स्थापन केली आहे आणि तीस लाखाचं त्यांचं हक्काचं भांडवल त्यांनी या योजनेच्या अर्थसहाय्यातनं उभं केलंय. तशाच पद्धतीचा पॅटर्न प्रत्येक जिल्ह्यामध्ये महिलांनी एकत्रितपणाने यावं आणि आर्थिकरित्या सक्षम व्हावं, त्यामुळे त्यासाठी आम्ही अधिकाधिक विभाग म्हणून लक्ष केंद्रित करणार आहोत. तर लाडक्या बहिणींनो, तुम्हाला आज तीन अपडेट भेटलेली आहे ज्याची तुम्ही आतुरतेने वाट पाहत होता, त्याची तुम्हाला प्रतीक्षा लागलेली होती. ती म्हणजे तुमचा आठवा हप्ता फेब्रुवारी महिन्याचा जो हप्ता आहे तो पाच ते सहा मार्च पासून आठ तारखेपर्यंत जमा व्हायला सुरुवात होणार आहे. पंधराशे रुपये फेब्रुवारीचे आठ तारखेपर्यंत तुमच्या खात्यात जमा झालेले असतील. आता मित्रांनो, या ठिकाणी लाडक्या बहिणींनो दुसरी गोष्ट या ठिकाणी आहे, ती म्हणजे दुसरी अपडेट त्यांनी दिलेली आहे. हा जो आता आपल्याला हप्ता मिळणार आहे आठ तारखेपर्यंत, तो फेब्रुवारी आणि मार्चचा एकत्रित असणार आहे का असं विचारल्यावर त्यांनी म्हटलं की सध्या फक्त पंधराशे रुपये बहिणींना भेटणार आहेत. त्याच्यानंतर अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होणार आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशनमध्ये जसा ज्या त्या ठिकाणी नवव्या हप्त्याचं म्हणजे चालू मार्च महिन्याचे पैसे महिला व बाल विकास विभागाकडे येतील, मग अर्थ विभागाने तसा नववा हप्ता म्हणजे मार्च महिन्याचा हप्ता देखील वाटप केला जाईल असं देखील आदिती तटकरे मॅडम यांनी सांगितलेलं आहे. आणि तिसरी अपडेट मी तुम्हाला सांगते, तिसरी अपडेट कोणती आहे तर ती म्हणजे एकवीसशे रुपयाचा निर्णय अर्थसंकल्पामध्ये घेतला जाईल की का, त्याच्याबद्दल त्यांनी सांगितलं. जो पण निर्णय स्वतः उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री लेवलवरनं होणार आहे, जसा निर्णय होईल तशी आमच्यापर्यंत त्याबद्दलची अंमलबजावणी करण्यासाठी येईल, तशी माहिती येईल, तशी आम्ही त्या ठिकाणी एकवीसशे रुपयाबद्दल असेल तर कुठलाही निर्णय असेल तर तो आम्ही योग्यरित्या पार पाडणार आहोत. तर संपूर्ण ही माहिती आहे स्वतः मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री साहेब याबद्दल निर्णय घेणार आहेत, म्हणजेच एकवीसशे रुपयाच्या हप्त्याबद्दल निर्णय घेणार आहे. याबद्दल स्पष्टपणे निर्णय होईल त्यांच्यामध्ये सांगितलं नाही, परंतु त्यांच्यामध्ये अर्थसंकल्पामध्ये एकवीसशे रुपये भेटण्याबाबत निर्णय नक्की या ठिकाणी होऊ शकतो. बघा, आतापर्यंत तुम्ही ज्या गोष्टीची वाट पाहत होता तेवढे दिवस कुठलंही अपडेट ऑफिशियली सरकारकडून देण्यात आलेलं नव्हतं. ते म्हणजे तुमच्या हप्त्याबद्दल त्याच्याबद्दल स्वतः महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे मॅडम यांनी ट्विट करून सांगितलेलं आहे, पत्रकार परिषदेला माहिती दिलेली आहे की लाडक्या बहिणींना महिला दिनाच्या पूर्वसंध्येला मिळणार आहे सन्मान निधी. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांना फेब्रुवारी महिन्याचा सन्मान निधी महिला दिनाच्या पूर्वसंध्येला मिळणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे एकवीसशे रुपयाचा आपला जो हप्ता आहे त्या बाबतीतला निर्णय देखील अर्थसंकल्पात होणार आहे. तर हे जेव्हा नवीन अर्थसंकल्प होईल तेव्हा त्या बाबतीत एकवीसशे रुपयाच्या हप्त्याबाबतीत चर्चा होणार आहे आणि त्या बाबतीत जी काही नवीन अपडेट येणार ती देखील मी माझ्या चॅनलवर तुमच्यासाठी लगेचच त्यावर व्हिडिओ बनवणार आहे. त्यामुळेच तुम्हाला सांगत असते मित्रांनो, चॅनलवर आले की लगेचच व्हिडिओला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला, कारण माझ्या चॅनलवर मी देत असते नवीन आणि लेटेस्ट अपडेट. त्यामुळे व्हिडिओला लाईक केल्याशिवाय जायचं नाही, चॅनलला सबस्क्राईब करूनच जावा. तर असेच महत्त्वपूर्ण अपडेट मी माझ्या चॅनलवर देत असते, त्यामुळे भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. ब बाय आणि नमस्कार.